चला मित्रांनो, आज गिरनार सफर करूया आपण. गिरनार हा जुनागड. गिरनार पर्वत हा जुनागडपासून सुमारे 7 किलोमीटर अंतरावर आहे. हा गुजरातमधील गिरीमाला पर्वतांचा समूह आहे. गिरनार पर्वत हे हिंदूंचे पवित्र स्थान आहे आणि जैन धर्मियांचे 5 महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. धार्मिक मान्यतानुसार पुराणात आणि महाभारतात वर्णन केलेल्या भगवान कृष्णाची द्वारका नगरी बुडण्याशी आणि जलमग्न होण्याशी या स्थानाचा संबंध जोडतात. मात्र महाभारताच्या हजारो लाखो वर्षापूर्वी गिरनार पर्वताला जन्म देणारं असं काय घडलं? देशाचं रक्षण करणाऱ्या हिमालय पर्वतापेक्षा गिरनार हा जुना आहे. गिरनार पर्वत हा जुनागडपासून सुमारे 7 किलोमीटर अंतरावर आहे. हा गुजरातमधील गिरमाला पर्वतांचा समूह आहे. इथे येण्यासाठी पुणे मुंबईवरून अहमदाबादला यायचं, अहमदाबादवरनं junagad, जुनागडवरून फक्त 7 किलोमीटरवर आहे. हे स्थान श्री गिरनार अधिपती राधा दामोदर रेवती बलदेवजी स्थान आहे. दामोदर कुंड. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ह्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, आपण ते बघू शकता, पाहू शकता. गडमधील पवित्र गिरनार पर्वतावर वसलेल्या भगवान दत्तात्रयांना वंदन करणारा मंत्र आहे. गिरनार हे सिद्ध योगी आणि नाथ संप्रदायाचे पवित्र स्थान मानले जाते, जिथे सुमारे 10,000 पायऱ्यांची यात्रा केली जाते. हा शब्द दत्तभक्ती आणि आध्यात्मिक यात्रेशी निगडीत आहे. हा परिक्रमा मार्ग आहे जो भक्तांना avdhut chintan shrigurudev Datta या मंत्राशी जोडून मन शांती देतो.
दोस्तों नमस्ते, मैं अब जा रहा हूँ गिरनार पादुका दर्शन करने के लिए।
jaygirnari.
यहाँ से जाऊँगा उड़न खटोला से अंबिका तक और वहाँ से फिर आगे आऊँगा। यहाँ पे भीड़ तो कुछ दिख नहीं रही है। बहुत लोग बोल रहे थे कि भीड़ बहुत है, तो भीड़ तो नहीं है। ये देखिए, ये है नरसिंह मेहता धाम बांसवानी और ये सामने जो दिख रहा है वह है गिरनार पर्वत, जो हम अब जाएंगे।
चला तर आपण जाऊया गिरी शिखरावर पादुका दर्शनासाठी. jaygirnari.
ये है उड़न खटोला का टिकट घर।
ये देखिए, गिरनार सीढ़ी सिवाय जाने का मार्ग है.
आम्ही आलो होतो ऑनलाईन तिकीट काढून, परंतु हा बंद आहे, फक्त वरून खाली येणाऱ्यांसाठी आहे. तर आपण निघूया पहिल्या पायरीवरून. jaygirnari. इथून पहिली पायरीपासून आपण सुरू करूया, हनुमानजीचा दर्शन करून, मारुतीचा दर्शन करून. इथून 10,000 पायरी चढून शिखरावर पोहोचता येते. jaygirnari. पहिली पायरीची पूजा अर्चा करून, नारळ करून आम्ही आता निघालेलो आहे. चला तर माझ्याबरोबर गिरनार चढाईला. jaygirnari, jaygirnari. आपल्या सर्वांना विनंती आहे की इथं नारळ फोडू नका, ते नारळ सरळ सरळ कचरा कुंडीत टाकून देतात. तर आपण इथं धूप आणि कापूर लावून माथा टेकून सुरू करूया. jaygirnari. मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय गिरनारी लिहायला विसरू नका. jaygirnari. गिरनार पर्वताचे वैशिष्ट्ये. दत्तात्रयांचे स्थान. गिरनार पर्वतावर gurushikhar हे मुख्य स्थान असून इथे भगवान दत्तात्रयांचा पादुका आहेत. 10,000 पायऱ्या चढून वरती गेल्यावर पादुका लागतात, gurushikhar पादुका. ऐतिहासिक महत्त्व. ही जागा अनेक सिद्धांची तपोभूमी मानली जाते. इथे 12,000 वर्षापासून गिरीनारायण समुदाय राहतो असे मानले जाते. यात्रा. girnaryatra ही शारीरिक आणि आध्यात्मिक दोन्ही आव्हाने पेलणारी असते. 10,000 पायऱ्यांची चढाव असली तरी ती भक्तांच्या श्रद्धेमुळे पूर्ण होते. भक्ती. jaygirnari असा जयघोष करत भक्तिभावाने या पर्वताची प्रदक्षिणा केली जाते. हे स्थान केवळ धार्मिक नाही, तर निसर्ग सौंदर्याने आणि आध्यात्मिक शांततेने परिपूर्ण आहे. jaygirnari. गिरनार हा भारताच्या गुजरात राज्याचा सौराष्ट्र विभागातील सर्वात उंच डोंगर आहे. गुजरात राज्याच्या गीर सोमनाथ जिल्ह्यात उभा असलेला हा डोंगर सौराष्ट्राच्या ट्रॅम्प खडकाच्या मध्यवर्ती पठाराच्या नैऋत्य भागात असून भादरची उपनदी ओजत हिच्या शिररक्षणामुळे तो दक्षिणेकडील गीर डोंगररांगेपासून अलग झाला आहे. गिरनारचे मूळ नाव हे गिरीनारायण असून त्याचा अपभ्रंश होऊन त्याला गिरनार असे म्हणतात. गिरनारची प्राचीन नावे उज्जयंत, रैवतक, प्रभास, वस्त्रापथ क्षेत्र असे आहेत. सुभद्रा हरण येथेच झाले. श्रीकृष्णकालीन रैवतक महायात्रा इथे हल्ली कार्तिक शुद्ध एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत भरते. यालाच girnarparikrama असे म्हणतात. अशोकाच्या पूर्वीचेही गिरनारचे उल्लेख सापडतात. जैन धर्मियांचे पहिले तीर्थंकर 1008 भगवान नेमिनाथ यांनीही याचा उल्लेख केलेला आहे. येथे इसवी सन पूर्व 250 मधील सम्राट अशोक यांच्या समकालीन शिलालेख आहे. इसवी सन 150च्या शिलालेखात रुद्रदामन राजाने दख्खनच्या राजाचा पराभव केल्याचा आणि सुदर्शन तळे दुरुस्त केल्याचा उल्लेख आहे. सम्राट चंद्रगुप्त मौर्याने बांधलेल्या तळाची पुन्हा दुरुस्ती स्कंदगुप्त कालात झाल्याचा उल्लेख 455च्या शिलालेखात आहे. रा. खेंगार व चुडासमा राजपुतांच्या प्रासादाचे भग्नावशेष गिरनारवर आहेत. गिरनार हे तीर्थक्षेत्र आहे. धार्मिक महत्त्व. सौराष्ट्रातील junagad हे स्थान दत्तोपासनेचे एक प्राचीन केंद्र आहे. नाथ संप्रदायाच्या माध्यमातून दत्तोपासना दूरवर पसरल्याचे एक मोठे प्रत्यंतर गिरनारच्या रूपाने उभे आहे. हे दत्त मंदिर junagad गिरनार पर्वताच्या एका शिखरावर आहे. हिंदू, जैन अशा निरनिराळ्या सांस्कृतिक प्रवाहाचा संगम गिरनारवर झालेला आहे. अशा ठिकाणी समन्वयकारी दत्तात्रय उभे आहे. याला विशेष अर्थ आहे. याच्या अनेक शिखरापैकी अंबामाता, गोरखनाथ, नेमिनाथ, गुरु दत्तात्रय व कालिका ही विशेष प्रसिद्ध आहेत. गोरखनाथ सर्वात उंच आहे. गिरनारवर गोमुखी, हनुमानधारा व कमंडलू ही पवित्र कुंडे असून पायथ्याजवळच्या दामोदर कुंडात हाडे विरघळतात या समजुतीने काही लोक त्यात मृतास्थी विसर्जन करतात. गिरनार हे शाक्त, दत्त व जैन पंथीयांचे फार पवित्र क्षेत्र आहे. अंबामाता शिखरावरील अंबेचे देवालय एक महत्त्वाचे शक्तिपीठ मानले जाते. नवपरिणीत दाम्पत्यास देवीच्या पायावर घालण्यासाठी येथे आणण्याची प्रथा आहे. गोरखशिखर हे गोरखनाथाची आणि gurushikhar ही दत्तात्रयांची तपोभूमी म्हणून दाखविली जाते. जैनाचे 22वे तीर्थंकर भगवान नेमिनाथ यांचे निर्वाण गिरनारवर झाले. नेमिनाथ शिखरावर त्यांचे भव्य व संपन्न देवालय आहे. पालिताण्याजवळील शत्रुंजयाची यात्रा गिरनार चढून गेल्याशिवाय पुरी होत नाही. या समजामुळे गिरनारच्या यात्रेकरू जैन बहुसंख्य असतात. कालिका शिखरावर अघोरी पंथीयांचा अड्डा असे. भैरव जप खडक हे गिरनारवरील एक नजरेत भरणारे वैशिष्ट्य आहे. पुनर्जन्म चांगला मिळावा म्हणून त्यावरून खालच्या खोल दरीत उडी टाकून कित्येक लोक देहत्याग करीत. याला आत्ता कायद्याने बंदी आहे. junagad पासून 8 किलोमीटर अंतरावरील गिरनारला जाण्यास वाहने व वर चढून जाण्यास डोल्या मिळतात. हा पर्वत बराच उंच असून त्याच्या सर्वोच्च शिखरावर गुरु गोरखनाथाचे मंदिर आहे आणि याच्या खालोखाल असलेल्या शिखरावर चढण्यास पायऱ्या आहेत. नेमिनाथ भगवंतांच्या चरणपादुकापर्यंत जाईपर्यंत सुमारे 10,000 पायऱ्यांची चढ उतार करावी लागते. jaygirnari. पवित्र गिरनार पर्वताच्या शिखरावर भगवान दत्तात्रेयांचे हे मंदिर आहे. भगवान दत्तात्रेय हे 3 देवांची मूर्ती आहे, ब्रह्मा, विष्णू व शिव एकत्रितपणे. या पर्वतावर 2 मंदिरे आहेत, ती म्हणजे अंबादेवीचे मंदिर अंबाजी शिखरावर आणि दत्तात्रेय मंदिर gurushikharaवर. jaygirnari. रोपवेनंतर गिरनार चढायला किती वेळ लागतो? गिरनार रोपवे हा आशियातील सर्वात लांब रोपवे आहे, जो 2.3 किलोमीटरचा आहे. रोपवे 5000 पायऱ्यासह चढाईचा अर्धा भाग व्यापतो आणि अंबाजी मंदिरात संपतो. चढाई ज्याला अन्यथा 4 तास लागतील, रोपवे वापरून 7 मिनिटात पूर्ण केले जाऊ शकते. jaygirnari. गिरनार रोपवे तिकिटाची किंमत, वेळ, प्रवास टिपा आणि ऑनलाईन बुकिंग तुम्ही ऑनलाईन पाहू शकताय वेबसाईटवर.
jaygirnari. 750 पायरी पर ठंडा पानी की व्यवस्था की गई है। ये देखिए, एकदम ठंडा पानी रहता है।
girnarparikrama दरवर्षी देवदिवाळीच्या दिवशी म्हणजेच नोव्हेंबर महिन्यात चालू होते आणि नोव्हेंबर महिन्यात पौर्णिमाला संपते. फक्त 5 दिवसासाठी असते आणि हे संपूर्ण गिरनार पर्वताला परिक्रमा असते. गिरनार पर्वत हा एका चिरनिद्रेत झोपलेल्या साधूसारखा भासेल आणि जे महाराजांचे gurushikhar आहे ते या झोपलेल्या साधू पुरुषांच्या कपाळावर मधोमध आहे, म्हणजेच आज्ञाचक्रावर आहे. थोडक्यात गिरनारची पहिली पायरी जिथून सुरू होते ते मूलाधार आणि gurushikhar चढून मंदिरात प्रवेश झाला की आज्ञाचक्रपर्यंत असा प्रवास होतो असे मला वाटते. पहिल्या 7500 पायऱ्यापर्यंत बहुतेक लोकांना त्रास होतो. खरे आहे, कारण आपले कर्मबंध, इच्छा, आकांक्षा, अतृप्त वासना मनुष्याला सारखे खाली खेचत असतात, कारण त्या मूलाधार चक्राशी संलग्न असतात. आता मूलाधार ते आज्ञाचक्र हा प्रवास काही सोपा आहे का? त्रास होणारच. सर्व विषय आणि विकारांचे दमन झाल्याशिवाय महाराज कसे भेटतील? हो, मग मनोधैर्य वाढवण्याचा एक उपाय की दत्त महाराजांना पहिल्या पायरीवरच पूर्ण शरण जाणे, त्याशिवाय तरुणोपाय नाही.
अभिमान आणि अहंकार धरला तर महाराज सराईत गिर्यारोहकांना सुद्धा 500 पायऱ्यासुद्धा चढू देत नाहीत. आहे का नाही मजेदार अनुभूती? गुरु शिखरावर गेलो की एकदम विचारशून्य आणि नमन अवस्था अनुभवता येते. महाराजांना काही मागायचे लक्षातच राहत नाही. फक्त डोळे भरून दर्शन घेण्यातच धन्यता वाटते. अश्रू दाटून येतात, कंठ सद्गदित होतात, अष्टभाव दाटून येतात. फक्त महाराजांच्या चरणपादुका आणि हस्री मूर्ती दिसत राहते. तिथली प्रभावळच तशी आहे. ज्याची जशी साधना तसे त्याला अनुभव येतात. उच्च कोटीच्या साधकांना पादुकावर साक्षात नीलमणीसारखी कांती असणाऱ्या आणि चंपाकळीसारख्या कोमल आणि तेजस्वी अशा दत्त महाराजांचे दर्शन होते. मग दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. हे अगदी अनुभवास येते. म्हणजेच मानवी जन्म सार्थक. सहस्त्रार चक्रापर्यंत प्रवास पूर्ण होतो. jaygirnari. अहो, या समस्त ब्रह्मांडाचा नायक मायबाप जिथे हजारो वर्ष तप करतो ती जागा सामान्य राहील काय? म्हणूनच तिथे बुद्धी कुंठित होते. हे स्वाभाविक आहे. खूप जण प्रेमाने सांगतात की आमचा नमस्कार महाराजांना सांगा बरं काय, पण खरे सांगू का, तिथे गेल्यावर डोकं काम करायचे बंद होते, काहीच सुचत नाही. मग हजार पायऱ्या परत चढून आलो की एकदम लक्षात येते, अरे हे राहूनच गेले. मग तिथूनच महाराजांना निवेदन केले जाते. महाराजांना एकच विनंती, करुणा त्रिपदीमध्ये लिहिल्याप्रमाणे, तौ पदरी असता ताता, आडमार्गी पाऊल पडता, सांभाळून मार्गावरता, आणिता न दुजा त्राता. हे प्रभू, आम्ही कधी चुकलो, अडकलो, वामपंथाला लागलो तरी तू आम्हाला योग्य मार्ग दाखव, मार्गावर आणवेस अशी मी प्रार्थना करतो. jaygirnari, jaygirnari.
Shiv Parvati पते हर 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 महादेव. शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो, शिवशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो.
सौराष्ट्र सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यानाथं च डाकिन्या भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यासु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वरं शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति.
वाह,
करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो.
जय महादेव शंभो पार्वते पते.
जय भवनाथ.
हर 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 jaygirnari.
Girnar Bhavnath Mahadev मंदिर हे गुजरातच्या junagad मधील गिरनार पर्वताच्या पायथ्याशी स्थित एक प्राचीन आणि अत्यंत पवित्र स्वयंभू शिव मंदिर आहे. महाशिवरात्रीला इथे होणारा 5 दिवसांचा भव्य भवनाथ मेळा आणि नागासाधूंची पवित्र मृगी कुंडातील स्नान ही या मंदिराची मुख्य वैशिष्ट्ये आहेत, जिथे भगवान शिव स्वतः निवास करतात अशी श्रद्धा आहे. स्कंद पुराणातील प्रभास खंडानुसार येथील शिवलिंग हे स्वयंभू आपोआप प्रकट झालेले मानले जाते, जे अतिशय प्राचीन आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला फेब्रुवारी मार्च 5 दिवसाचा मेळा भरतो. महाशिवरात्रीच्या मध्यभागी मध्यरात्री नागासाधू अघोरी भव्य मिरवणुकीत येतात आणि भगवान शिवाचे दर्शन घेतात. मृगीकुंड मंदिराच्या आवारात एक पवित्र मृगीकुंड आहे. नागासाधू महाशिवरात्रीच्या रात्री यात स्नान करतात. असे मानले जाते की या कुंडातील पाण्यात स्नान केल्यानंतर साधू गुप्त होतात आणि काही वेळा भगवान स्वतः शिव सुद्धा पहिले स्नान करतात. हे मंदिर गिरनारला भेट देणाऱ्या भक्तासाठी अत्यंत महत्त्वाचे असून याला शिवाचे निवासस्थान मानले जाते. या परिसराला भारताचा दुसरा कैलास मानले जाते. भवनाथ मंदिराच्या मागेच गिरनार पर्वतावर चढण्यासाठी 10,000हून अधिक पायऱ्यांचा मार्ग आहे, जो जैन आणि हिंदू धर्मासाठी पवित्र आहे.
श्री स्वयंभू भवनाथ महादेव मंदिर भवनाथ गांव के दर्शन, कलश दर्शन कर लो.
या मेळ्यात हजारो भक्त, साधू आणि पर्यटक येतात, जे या पवित्र घटनेची व्याख्या करणारे दैवी आभा, रंगीत विधी आणि पारंपरिक संगीत अनुभवण्यासाठी एकत्र येतात. भगवान भवनाथ महादेव मंदिर हे महाभारत काळातील एक प्राचीन मंदिर आहे असे मानले जाते. येथे स्वयंभू शिवलिंग आहे, जे शाश्वत देवी शक्तीचे प्रतीक आहे. हे मंदिर गिरनार पायथ्याशी घनदाट जंगले आणि निसर्गरम्य परिसरात वसलेले आहे, जे आध्यात्मिक शांती आणि नैसर्गिक सौंदर्य दोन्ही देते. रात्री मंदिर भजन, भक्तिगीते आणि नृत्यांनी सजीव होते, जे पहाटेपर्यंत सुरू राहतात. स्थानिक हस्तकला, मिठाई आणि पारंपरिक दागिने विकणारे स्टॉल उत्सवाचे वातावरण निर्माण करतात. हा केवळ एक जत्रा नाही, हा श्रद्धा, संस्कृती आणि दैवी ऊर्जेचा उत्सव आहे. मंदिराला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे महाशिवरात्री, जेव्हा जत्रा जोरात असते. तथापि शांती आणि आध्यात्मिक चिंतन शोधणाऱ्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी दरम्यान भेट देणे शांत अनुभव देते. अशी ही एक श्रद्धा आहे की भगवान शिव आणि पार्वती टेकड्यावरून चालत असताना त्यांचे दिव्य वस्त्र इथे पडले. कसे पोहोचायचे? रस्त्याने हे मंदिर junagad शहराच्या केंद्रापासून सुमारे 8 किलोमीटर अंतरावर आहे. ऑटो रिक्षा किंवा टॅक्सीने तुम्ही सहज येऊ शकता. रेल्वेने जवळचे रेल्वे स्टेशन junagad जंक्शन आहे, जे सुमारे 7 किलोमीटर अंतरावर आहे. विमानमार्ग. सर्वात जवळचे विमानमार्ग राजकोट विमानतळ आहे, जे जुनागडपासून अंदाजे 100 किलोमीटरवर आहे. jaygirnari. कमंडलू शिखर क्षेत्रात जिथे प्रसाद मिळतो, त्याच संस्थेचा हितही प्रसादालय आहे. आपण इथं प्रसाद ग्रहण करू शकता किंवा आपल्याला प्रसाद दान काही करायचं असेल अन्न, तर आपण इथं करू शकताय. jaygirnari.
श्री यंत्रम के साथ श्री दत्तात्रेय महाराज यहाँ खड़े हैं। स्वयंभू गिरनारी महाराज के पादुका के दर्शन कर लो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः। ये देखिए गिर जंगल के प्राणी।
हॅलो, अरे आला तुम्ही.
गिरनारी पर्वताजवळ ही गीर राष्ट्रीय उद्यान आहे. गीर वन राष्ट्रीय उद्यान आणि वन्यजीव अभयारण्य यांना सासण गीर म्हणून ओळखले जाते. हे भारतात गुजरात राज्यामधल्या तलाला तालुक्यातील वन आणि वन्यजीव अभयारण्य आहे. जिथे आशियाई सिंह जन्माला येतात असे गीर हे आशियातील एकमेव क्षेत्र आहे. ते आशियाच्या सर्वात संरक्षित प्रजातीमुळे एक महत्त्वाचे संरक्षित क्षेत्र मानले जाते. सरकारच्या वन विभागाचे वन्यजीवांचे कार्यकर्ते आणि स्वयंसेवी संस्था यांच्या प्रयत्नामुळे वेगवेगळ्या वनस्पतीच्या आणि प्राण्याच्या संगाराच्या संरक्षणाखाली असलेले गीर हे पर्यावरणासाठीचे संरक्षित क्षेत्र आहे. येथे आशियाई सिंह, भारतीय चित्ता, भारतीय कोबरा, जंगली मांजर, स्ट्रीप हनी, गोल्डन शिंगट, भारतीय आणि रग्बी मागजेज आणि मधु बिल्ला यांचा समावेश आहे. वाळवंट मांजरी आणि बुरसटलेला मांजरी येतात पण क्वचितच दिसतात. गारचे मुख्य शेवंती चिली, नीलगाय, सांबर, चारशिंगे, एनलिल, चिंचारा आणि वन्य डुक्कर आहेत. आसपासच्या क्षेत्रातील ब्लॅकबक्स कधीकधी अभयारण्यामध्ये दिसतात. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. कमेंटमध्ये jaygirnari लिहा. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव, घर घर महादेव. हां, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चलते हैं junagad रेलवे स्टेशन के अंदर. ये junagad जंक्शन, ये है यहाँ पे टिकट घर, यहाँ से आप टिकट निकाल सकते हैं. ये प्लेटफॉर्म है junagad जंक्शन का. ये.